बाई.
शेवगे खाते, वो चाय भी खाते.
आणि आमच्या भाऊसात जे मी असं बोट ठेवणार आहे तर ते घेणार आहे. चला, मम्माला बाय कर, मम्माला बाय कर, बाय. चाललो चल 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 चल, चल. स्माईल बघ. केस बांधते ते. आणि इकडून आहे ना सागर भावांची जवळचे दोन टेडी घेतलेले आहेत. अरे बॅग मध्ये ठेवा आपले. आता कोण राहिलं? अभय भाऊ, आशिष भाऊ, अनिकेत भाऊ. आणि आम्ही आहे ना तलीच्या इकडं आलतो. आता इकडूनशी फिरून चाललो. इकडं तर मला काहीच नाही दिसला. ते साईडला चपला बघून आलोय, तिकडं नेते आता यांना सगळ्यांना. आणि मी आहे ना इकडं बसलोय आणि इथं मी एवढा सगळं कापला, काकडी, बीट, टॅमॅटो, कांदा.
इथे सोफा नाही आणला.
आणलेलं. आणि इकडं पिल्लोला बा आम्ही बॅगेन ठेवली. मी लसूण सोलतोय, तिकडं कांदा कापतात आणि पिल्लो आमची काय करते पिल्लो?
हे ना गुलाबजामुन जेवण निघलो. दाखव मी निघली.
तो माझा लय वर्षाचा नवस आहे.
<laughs> मम्मी बोललेली आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज माघी गणपती आहेत आणि आपल्या सर्व फॅमिलीला, आपल्या मित्रांना, सर्वांना माघी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी चाललोय गणपतीच्या पाया पडायला. आपल्या इथं मंदिर आहे साईडला गणपतीचा दादांचा, तिथं मी पाया पडायला चाललो होता. तर चला जाऊ आपण तिकडे. आता मम्मी आम्ही आहे ना गुलाबजामुन न्यायला आल्यावर डायरेक्ट आलो, दाखवलाच नटली नुसती मिठाई, नुसता पैसा.
बेसून नाही जायचं.
हे ना गुलाबजामुन जेवण निघलो. दाखव मी निघली.
तो माझा लय वर्षाचा नवस आहे.
<laughs> मम्मी बोललेली आहे. चला तर आता आम्ही गुलाबजामुन घेतलं. मम्मी बोलली असेल ना लय वर्षाचा नवस, लय वर्षाचा म्हणजे पहिले आपल्या घरी पण माईचं गणपती असायचं, नवसाचं माझं होतं, त्यानंतर पप्पांचं होतं. तर मम्मी जेव्हा गणपती हाणला नाही ना त्या टायमाला मग मम्मी बोलली आपल्या मंदिरात बोलतो मी दर वर्षाला म्हणजे मर जगपर्यंत काही ना काही देत राहीन. मम्मी म्हणजे दर वर्षाला 5 किलो 10 किलो असा गुलाबजामुन वगैरे काही ना काही देत असतं मम्मी. तर आम्ही यावर्षी गुलाबजामुन घेतले आणि मागच्या वर्षी जलेबी नाही, दरवर्षी गुलाबजामुन देतो ना?
गुलाबजामुनच देतो.
गुलाबजामुनच ना, गुलाबजामुनच देतो आम्ही.
पुढच्या काहीतरी बदलवू.
पुढच्याने आपण बदलू काहीतरी. पुढच्याने माझा विचार आहे जलेबी द्या.
चालेल.
जेवण चला तर आता जातो, कारण मला पण निघायचे आहे सोनारीला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आज आहे पालखी आहे, पण मी दरवर्षी सकाळी यायचो 5 वाजता. लगीन झाल्यापासून आम्ही जातो रातचे. आणि या ते येणार आहात, पण हे रिटर्न जातील घरी, रिटर्न येतील तेव्हा मी देवला जाणार आहोत. आणि मी बांगड्या भरल्या, म्हणजे तिथे ही आली तिच्या इथून हे बघ, दोन येतात म्हणजे होत्या माझ्या ऑलरेडी, त्याच्या मग ते टाकल्या. आणि मम्मी त्या अजून भरते. त्याच्यातून मी टिकला घेतला. मी ही लावतो पण मला ही भेटली नाही म्हणून मी एक एक्स्ट्रा घेऊन ठेवली, पण ही बारीक आहे. मी लसूण सोलतोय, तिकडं कांदा कापतात. आणि पिल्लो आमची काय करते? पिल्लो, अ पिल्लो, कांदा खातो तू? ये रे, तिखट लागल. अय.
तो घेतला तोंडात.
आई.
इथे सोफा नाही आणला?
आणलेलं. हा, पाण्यातले. आणि इकडे आहे ना आमची कांदा, टोमॅटो, मिरची, आलं लसूणचं पेस्ट झालेलं आहे. ते आता थंड करत ठेवलं, नंतर मम्मी वाटणार आहे. आणि यावी सगळं काढलं खडं मसाला. आणि मी एक इथे करते पनीर एवढा आणि यो ठेवला मीठ पाण्यात. इथे सगळा स्टॉक आहे आमचा. हा वेलची मम्मीला माहिती. आणि इकडे आहेत ना सगळं मसाला घातलेला आहेत.
क्या करते?
लग्न गेलं, लग्न गेलं.
अरे, मेरे को घर जाने का है, मेरे को घर जाके सोने का है.
आणि इकडे आहे ना मी जेवायला घेतला, या पण जेवलं म्हणजे यांना भरवायला लागलं.
मजा नाही झाला.
आणि इकडे आता इथं सगळी प्रोसेस चालू आहे याची.
तरी पण आली पाहिजे ना तुम्ही.
आणि मी आहे ना इकडं बसलोय आणि इथं मी एवढा सगळा कापला, काकडी, बीट, टॅमॅटो, कांदा, आंबा, मिरची सगळा कापलाय कोथिंबीर बनवासाठी. आणि यांची पण झाली नाही, इथं पसारा बांध मला ते
तांबा तांबा जरा माझा
ऐ.
ते बघली की व्हिडिओ?
कंची?
आता आता वाटा.
तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला काल, बघली हो. इकडे मम्मी आता बनवते हे सगळं आणि आम्ही इकडे लगेच शेफ लगेच जेवायला बसले आमच्याकडे.
पहिला मान.
त्याची दरवर्षी मी पहिला मान घ्यावाचो, यावर्षी तुमचा ह्याच्या. आणि आताच ना आपण निघलो ना घराला, नंतर येणार होता. काय हो, लवकर या हो बाई, जल्दी आओ.
आमच्या इथं भाई पण आलाय आणि मी मगाशी कापून ठेवलेलं आहे घेतात ते दीदीने आणलं यो, तो चॉप करून घेते मी. तर चलो, इकडे आहे ना, मी चॉप केला. यो बीट आहे ना जास्त मोठा होता, याला कापला बारीक बारीक. दादा इकडं बसला जेवायला आणि हिने गुलाबजाम बनवून आणला. जा, माझ्या वाटणीचं दोन डिशमध्ये काढून आण जा, मग मी तुला सांगेन कसं झालं ना कसं नाही.
आणलं. चेंज करते मी.
<laughs> आणि मी आहे ना आता केसा बघ माझे थांब केसा बांधते. पिल्लोला घेऊन आम्ही चाललो तिकडनं. पिल्लो बाय कर, बाय बाय. ती बाय कर मम्माला, बाय कर मम्माला, बाय कर, बाय. चाललो आम्ही. चल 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 चल. स्माईल बघ, केस बांध दे. चल राहू दे, चल अशीच ठेवतो सध्या.
तुला बरं बोट घुसवला.
आणि इकडं पिल्लोला बा आम्ही बॅगेन ठेवली. <laughs> दातू बाय. आणि दीदीने आणलं सगळ्या शेवपुरीच आम्ही घेतलं खाऊन. आणि हे पिल्लो कसं लागतं? नाम नाम नाम.
माऊ घे.
मी म्हणा तयारी करत होती एकी निधीची. ए शेंडुडी पिल्लो, अ पिल्लो, एक पिल्लो आणि एक माऊ, या दोघी जणी पोरींना ठेवून गॉन गायब झाल्या. काय पिल्लो? आ तुझी मम्मा गेली. यरी मम्मी, यरी यरी यरी, तुझी मम्मी यरी. माऊची मम्मी पण वेडी. शेंडी आप. आणि इकडं आहे ना मी बसलो तर जेवायला आणि भाऊ आणि पत्तू पण बसले जेवायला आणि आम्ही घेतो पहिले जेवून. बोल बोल.
जेवायला या सगळ्यांनी.
उद्या येतील सगळे आता ये. आणि आमची पिल्लो पण रेडी झालेली आहे. पिल्लो
मग झोपले आता तिला.
नर्त हे कपडे वय पिल्लो मला दे.
त्याचा पप्पा येतले झोपून.
हे मस्त आहे ले, यो मस्त आहे.
का नाही गोंडा.
आणि आताच नाही हे पण आलेले आहेत पत्तुशा आणि आम्ही सगळी चाललो ना आता देवला. तर चलो.
आणि इकडं भाऊसा बसली जेवायला आणि आम्ही आता वहिनी संजय इकडून जाऊ. तर चलो. आणि आजची रात्र एवढी पालखी भरलेली आहे आमची. तर चला आता जाऊ आपण वहिनी संजय तिकडे डायरेक्ट. आणि आम्ही आलो नंतर आजची वहिनी संजय इथं आम्ही बसलो होतो जेवायला.
हो ना.
ए, पिल्लू. आणि आता आहे ना हे आमच्या सोबत येत नाही.
त्याला माहिती आहे
ना दिलं ना पैसे.
कितना दिया है, कितना दिया है?
पण मी खपवणार नाही.
काय फायदा मग?
आणि सगळे भाऊसा मला पार्किंग घेऊन चालन. जे मी जिथं मी असा बोट करीन ते मला घेऊन देणार आहात.
कॅन्सल नाही.
माझं नाव कॅन्सल करा तुमच्या लिस्ट मधून. 1 2 3 4 5 5. तो पण कॅन्सल झाला वाटतं.
चला बसा.
1 2 3 4 चला.
फरमाईश मोठी आहे.
ए, चले.
फरमाईश मोठी आहे नको.
मी बोललो भाऊ मी असा बोट टाकेन तुम्ही असं. चला.
इधर सब मिठाई है, लाल गाटिया बिटिया वो हम चाय में खाता है और हमारा वहीनी इधर जा रहा है.
वहिनी वहिनी लाल गाटे शेवगे खाते, वो चाय में खाते.
आणि आमच्या भाऊसात जे मी असं बोट ठेवणार आहेत ना ते घेणार आहेत. चला.
आणि आता यांना फायनली जेसीबी घ्यायची आहे 2 लाखाची.
सीएनजी वरची जेसीबी CNG वाला हेलिकॉप्टर.
नाही LPG.
ही घेऊ काय ही कालीवाली?
आणि आम्ही आहे ना तलीच्या इकडं आलतो. आता इकडूनशी फिरून चाललो. इकडं तर मला काहीच नाही दिसला. ते साईडला चपला बघून आलोय. तिकडं नाही आता यांना सगळ्यांना
जमल आम्हाला.
जमणार आहे ना तर चला. आणि इकडून आम्ही घेतलेलं आहे.
गुगल पे करा.
गुगल पेच नाही माझ्या. आणि इकडून मी आंबाच्या गपचा, स्टार फ्रूट आणि बोरा घेतलेले आहेत आबे भाऊंची.
किती झालं?
यामी नाही घेतलं म्हणा, याने घेतला.
60 रुपयांनी काम झाला.
60 रुपये
60 रुपये काम झाला झाला.
आणि इकडून आहे ना सागर भाऊंची जवळचे 2 टेडी घेतलेले आहेत. अरे बॅग मध्ये ठेवा आपले. आता कोण राहिलं? आबे भाऊ, आशिष भाऊ, अनिकेत भाऊ आणि परेश भाऊ. परेश भाऊ राहिले.
मी दिला ना.
नाही.
एक नंबर.
बाई एक नंबर. चला.
हॅलो, चांगली वाटते का?
ज्या यायला जत्रेतले घेतलं बघ.
आयशी बघा ना बघल.
आणि आता जस्ट अनिकेत भाऊना लुटून दोन क्लिप घेतलेले आहेत. गाईज, माझी पिशवी.
पिशवीवाला इकडे.
चला आता.
बघता का महिन्यांची?
गाईज, इधर भी फॉलो मी.
करतो.
आणि माऊला आणि पिल्लोला अभय भाऊ हे दोन मोबाईल घेतलेले आहेत.
का ओपनिंग नंतर करू. वाजतं का बघा.
ए भाऊ, ओपनिंग ओपनिंग. ए वरचा एक कवर काढा ना असा.
वाज ना भैया, तुम्ही का असं दिले तेऱ्या क्लिप का असं आहे का बघ, तरी पण ना वाजत. अरे चिटिंग आहे, चिटिंग आहे. याचा क्लिप काढून फायदा हा येऊ दे दुसरा.
बघू ये बघू.
येऊ दे दुसरा. बघू दे इकडं. आपण नवीन देतोय, तुला माहित आहे ना आपला त्याला ते घरी घरी ओपनिंग करू बोलतो.
नवीन खरेदी आयफोन 16.
भाऊ, आता वरचा तो ये करा हो.
काय त्याला काहीच नाही.
आयफोन 16. काय माहिती आयफोन 16 दाखव इकडे दे. एरिया एरिया कर.
घेतली ना भावा.
नाही नाही, बंद आहे. बंद.
धुमच आले गाणी बसताय क्या?
हा, बंद. थांबा जा इकडे बघू दे. एकच गाणी वाजते.
और एक दे दो.
मग दुसरा एक दे. 100 मारलं ना.
हा.
चांगला दे. घेऊच खोलून बघतो त्यांना माहिती
अरे गेर पडतं नाही इथं. कारण
चल घेऊन चल. ते घेऊन चल. लाईट पण आहे. अरे हो, धुम्म चाले बंद हो.
जा होईन असते असते, दाबू नका बटना.
झाला झाला.
चला.
चला.
अजून काय?
काही तिथे एक दुकान आहे या आपण. त्या अभय भाऊंच्या इथून क्लिप घेतलेले आहेत. टाका आपले पिशवीन भाऊ.
ये देखो.
मोठी आणायला पाहिजे होती, लय बारीक आहे.
अरे बरे भेटले ना तू?
हा हा.
बरे भेटले ना.
आणि इकडून आहे ना मी 5 क्लिप घेतलेले आहेत ते आशिष भाऊंच्या इथून.
आता माझार आले.
अजून आणि इकडूनशी परेश भाऊ
खराब झाली ती.
100.
पण त्यानेच लिहायचं ना आता.
गाई सगळं झालेलं आहे आमचा.
टर्न मारो, चलो.
चला जरा तिथं गॉगली कोण घेईल आता?
गॉगल झाला मी.
गॉगल मी घेतो, चला. चला गॉगल घेऊ.
सगळ्या मिळून घेतला.
स्पॉन्सर पर्या.
मी घेता.
नको, सगळ्या मिळून एक एक घ्या, बस होईल.
सगळे मिळून एक एक, एक दोन तीन चार पाच सहा. कॅन्सल घर पे राईट.
आणि इकडून 70चा एक घेतलेला आहे.
सामान घेतलेलं आहे.
एटीएम
ना बस झाला. ओ भाऊ घेतला, झाला, चला.
चला आता.
आणि आम्ही आहे ना हा स्मोकचा बिस्किट पण घेतलेला आहे. गाईस, तुम्हाला माझ्याकडून एक एक बिस्किट.
एक एक ग्लास.
आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. आणि इकडे आहे ना आम्ही सगळं खावायला मांडलंय आणि सगळे इकडे बसली आणि आमची लाईट गेली आणि देवदादा आमचा आलेला आहे MC stand. ए पिल्लो, बघ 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 वा.
तुम्हाला सातबारा पाठव, दाखवतो पण बरोबर.
आणि आम्ही इकडं बसलो ना, आजो पालखी आली नाही, सकाळचे 6 वाजलं. मग आपण गेलो घरी आणि मम्मीने तर आरती ठेवली, आम्ही आयाच बसलो. आई अवतार व अवतार घनश्यामचा ये. आणि मम्मी आहे ना तिकडे गेली नाचायला आणि आमच्याकडं.